शेतकऱ्यांना कर्जमाफी हाच एक पर्याय आहे. सरकारने शेतकऱ्यांना कर्जमाफीचे आश्वासन दिले होते. आताही सत्तेतील मंत्री कर्जमाफी देऊ असे सांगत आहेत. कर्जमाफी देणार नाही असे कुणीही स्पष्ट बोलत नाही. पण कर्जमाफी कधी होणार याविषयी सरकार सांगत नाही. सरकारने आता कर्जमाफी केली तर किमान शेतकऱ्यांना खरीपाची तयारी वेळेत करता येईल. अन्यथा कर्जमाफी अभावी खरीपाच्या पेरण्यावर परिणाम होऊ शकतो. शेतकऱ्यांना पुन्हा सावकाराच्या दारात जावे लागेल. यामुळे कर्जबाजारीपणा वाढून आत्महत्याही वाढतील, अशी भीती काही शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. मान्सून दारात, पेरणी कशी करायची? कर्जअभावीमुळे शेतकऱ्यांच्या खूप वाढल्या अडचणी. मान्सून अंदमानात आला. त्यामुळे पेरणीच्या तयारीसाठी शेतकऱ्यांची लगबग सुरू झाली. मशागती उरकल्या आहेत. आता खते, बियाण्यांची खरेदी करावी लागेल. पण मागचेच कर्ज थकल्याने बँका नवे कर्ज देणार नाही. महायुती सरकारने कर्जमाफीचे आश्वासन देऊन सत्ता काबीज केली, पण कर्जमाफीचा शब्द पाळला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांच्या अडचणी खरीपाच्या पेरणीपासूनच सुरू झाल्या आहेत. मान्सून अंदमानात चाहूल लागल्यानंतर शेतकरी पेरणीपूर्व कामा कामांना वेग देतात. पेरणीपूर्वी मशागती करून शेतकरी पेरणीयोग्य पावसाची वाट पाहतात. पेरणीसाठी खते, बी बियाणे आणि अवजारांची खरेदी करतात. त्यासाठी शेतकऱ्याकडे पैशाची गरज बँकांकडून मिळणाऱ्या पीक कर्जातून पूर्ण होते. दरवर्षी नवं जुनं करून शेतकरी काम भागवतात. पण मागची दोन वर्षे आतबट्ट्याची ठरली. दोन हजार तेवीसमध्ये पाऊसच कमी पडला. शेतातील घातलेलं तेवढंही मिळालं नाही. बाजारात भाव जास्त दिसला, पण हात हातात पीकच आलं नाही. देशात दोन हजार चोवीसमध्ये हंगामात पाऊस चांगला झाला. पीकही चांगले आले, मात्र बाजारात भावच मिळाला नाही. सोयाबीन, कापूस, तूर, हरभरा, मूग, उडीद या सर्व पिकांची विक्री हमीभावापेक्षा कमी भावात करावी लागली. आपल्या राज्याचे मह महत्त्वाचे पीक असलेले कापूस आणि सोयाबीनची विक्री तर हमीभावापेक्षा कमी पाचशे ते एक हजार रुपयाने कमी भावात करावी लागली. कोणत्याच मालाला भाव मिळाला नाही. त्यामुळे उत्पादन चांगले येऊन उत्पन्न मिळाले नाही. शेतीचा एक हंगाम तोट्यात गेला तर तो भरून येण्यासाठी किमान पुढचे तीन हंगाम चांगले जावे लागतात. पण सलग दोन हंगामात शेतकऱ्यांना तोटा झाला. त्यामुळे शेतकरी बँका भरू शकले नाहीत. त्यामुळे कर्ज थकली. मार्चअखेरीस राज्यात तेवीस लाख शेतकऱ्यांकडे पस्तीस हजार कोटीचा बोजा थकीत होता. बँकांनी कर्ज भरण्यासाठी शेतकऱ्यांसाठी तगादा लावला आहे. तोच बोजा शेतकरी भरू शकत नाही. त्यामुळे आता पुन्हा पेरण्या करायच्या, पण त्यासाठी पैशाची गरज आहे. तर आता पेरणीसाठी पैसा आणायचा कुठून हा प्रश्न शेतकऱ्यांकडे उभा आहे. आता सरकारने कर्जमाफी करणे हा एक हा एकच पर्याय आहे.
सिंदखेडराजात शेतकऱ्यांच्या मागणीसाठी आक्रोश मोर्चा, कर्जमाफी व पीक विम्याच्या घोषणांनी परिसर दणाणला. सिंदखेडराजा सरसकट कर्जमाफी व पीक विमा देण्याच्या मागणीसाठी येथील उपविभागीय अधिकारी कार्यालयावर आज दिनांक चौदा मे रोजी शेतकरी आक्रोश मोर्चा काढण्यात आला. यावेळी शेतकरी योद्धा कृती समितीच्या वतीने तहसीलदार वैशाली डोंगरजाळ यांना निवेदन देण्यात आले. या मोर्चात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आमदार सिद्धार्थ खरात यांचा प्रामुख्याने सहभाग होता. सरकारने शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करून शेतकऱ्यांना त्वरित पीक विमा द्यावा अशी मागणी यावेळी आमदार सिद्धार्थ खरात यांनी केली. सरकारने शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा, पीक विमा वाटपात गोंधळ झाला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना सरसकट पीक विमा द्यावा. सत्ताधारी निवडणुकीमध्ये भ्रमित करून सातबारा कोरा करण्यासह अनेक खोटी आश्वासने देण्यात सत्तेवर आले, परंतु शेतकऱ्यांना दिलेले आश्वासन विसरलेले आहेत, अशी टीका आमदार खरात यांनी यावेळी केली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते छगनराव मेहेत्रे, दिलीप चौधरी, बद्रीनाथ बोडखे, बालाजी सोसे, गजानन जयभाये, संजीवनी वाघ, विवेक तुपकर, ज्ञानेश्वर खरात यांनी यावेळी संबोधित केले. उपविभागीय अधिकारी कार्यालयात कर्जमुक्ती आणि पीक विमा मागणीसाठी हजारो शेतकऱ्यांनी अर्ज सादर केले आहेत. निवडणुकीपूर्वी दिलेले कर्जमुक्तीचे आश्वासन सरकारकडून अद्याप पूर्ण झाले नाही, त्यामुळे शेतकरी पुन्हा कर्जबाजारी होत असल्याची भावना व्यक्त केली. सिंदखेडराजा आक्रोश मोर्चात सहभागी पदाधिकारी व शेतकरी.